ते सांगतच नाही मराठीतलं पहिलं नाटक कोणतं, फुल्यांचं आहे, सांगायला पाहिजे ना. पहिला महिलेचा कविता संग्रह कोणता आहे? शब्द फुले, सावित्रीबाईंचा आहे. सांगत का नाही आपण? वाचत का नाही आपण? कधी ताराबाई शिंदेचं पण नाव घेत नाही. स्त्री पुरुष तुलना कधी वाचतच नाही. मी करतो बाबा, मी वर्षातून एकदा तरी बुलढाण्याला जातो. त्यांचं जे जुनं घर आता ते एका मारवाड्याने विकत घेतलं, तिथे देऊळ घातलं, तिथे मूर्ती आणली, एक भटजी ठेवला. ते नुसतंच घर होतं तेव्हा काहीच मिळत नव्हतं. आता देवालय झाल्यामुळं ते एक समृद्धीचं ठिकाण झालं. रोज 4-5 लोकांचे पोट भरतात. कुणाचं देऊळ झालं? ताराबाई शिंदेचं. मी अजूनही त्यांच्या दारात जातो, भावना प्रधान होऊन मुठभर माती घेतो, ताराबाई शिंदेना आई म्हणतो आणि ती माती कपाळाला लावून मी नाशिकला जात असतो. म्हणून मला भीती नाही आहे. खूप लोकांची बोटं पकडून ठेवलेली आहेत. खूप महान बायकांच्या पदराखाली मी लपवलेलं आहे स्वतःला, मला सुरक्षित आहे. साहित्याकडे पाहताना सुद्धा आपली एक भूमिका की साहित्य कशाला म्हणायचं बाबा. आणि मी नेहमी सांगत आलो, साहित्य म्हणजे माणसाचं स्वतःला व्यक्त करणं आहे, एक्सप्रेशन आहे. मग माणूस व्यक्त का करतो? माणूस निसर्गातून बाहेर पडलेल्या दिवसापासून स्वतःला व्यक्त करायला लागला आणि त्या व्यक्त होण्यातून त्याचं सांस्कृतिक जीवन जन्माला आलेलं आहे. तो काय काय व्यक्त करतो? तो मोरासारखा नाचायला लागला, नृत्य जन्माला आलं. तो विजेसारखा कडकडायला लागला, अजून काहीतरी संगीत जन्माला आलं. तो समुद्राच्या लाटावर त्याचं अनुकरण करायला लागला, त्याच्या प्रवासाच्या कल्पना आल्या. तो तारे अमुक तमुक त्यांच्याशी स्पर्धा करायला लागला, त्याचा अजून कोणते तरी शास्त्र जन्माला आलं. माणूस हा 24 तास स्वतःला व्यक्त करत असतो. प्रत्येक माणूस हमाल व्यक्त करत नाही असं समजू नका, भिकारी व्यक्त करत नाही असं समजू नका. व्यक्त होणं ही माणसाची मूलभूत नैसर्गिक गरज आहे. जो स्वतःला व्यक्त करत नाही कोणत्याही फॉर्ममधून, not necessary तुम्ही कवितेच लिहायला पाहिजे, तुम्ही नाचायलाच पाहिजे, तुम्ही गायलाच पाहिजे, तुम्ही चित्रच काढायला पाहिजे. व्यक्त होण्याचे हजारो मार्ग आहेत. कोणत्या तरी तुम्ही मार्गाने व्यक्त व्हा, नाहीतर तुम्ही वेडे होता. ज्याला व्यक्त होण्याची संधी मिळत नाही किंवा तो संधी घेत नाही तो वेडा.
मग आपण सांगतो साहित्यामध्ये भाषा कशी पाहिजे, रचना कशी पाहिजे, प्रतिभा कशी पाहिजे. त्या जर अटी घालत गेलो तर समाजातले 2.5% लोक लिहू शकते. पूर्वी तेवढेच लिहायचे. आणि आपल्या वेदामध्ये काही उतारे असे सापडतात, कुणी लिहायचं कुणी लिहायचं हे मनुस्मृतीत अगोदर सांगितले, बरोबर आहे. आपल्याला कुठे स्वातंत्र्य आहे? कधी लिहायचं त्याची उत्तरे दिलेली आहे. पहाटे 4 वाजता उठावे, शुचिर्भूत व्हावे, पूर्वेकडे तोंड करून आराधना करावी, हातातला कागद आणि शाईची दौत गोरू घेऊन पुन्हा पूर्वेच्या दिशेने जावे, जिथे नदीची खळखळ, झऱ्याची खळखळ ऐकू येईल असं ठिकाण शोधावं, तिथे मांडी घालून बसावं, उगवणाऱ्या सूर्याची किरण, कोवळी किरण ज्या क्षणाला कागदावर पडतील त्या क्षणाला लेखन चालू करा. बस, काय नियम होता आपल्याला. हा जर नियम कायम राहिला असता तर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आली असती का? किती भारी आहे. मी कधी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीला दोष देत नाही. मी तिथलं काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं याचा विचार करतो, पण ती युनिव्हर्सिटी येणारच आहे. ते साहित्य नसतं. भूमिती, गणित यांच्या चौकटी तयार करून साहित्य कधी होत नाही, कारण तो माणसाचा हुंकार असतो. आणि हुंकार हा घड्याळाच्या टाइम टेबलमध्ये, कागदाच्या भूमितीमध्ये कधी बसत नाही. हुंकार आहे, ते सहजता आहे, तो सहज आविष्कार आहे, कधी पण येऊ शकतो साहित्य. आणि साहित्य म्हणजे दुसरं तिसरं काहीच नसतं, तर माणूस त्या माध्यमातून स्वतः स्वतःला शोधण्याचा प्रयत्न करत असतो. स्वतः माहित नाही. WhoAmI? किती साधा प्रश्न आहे. आणि माणूस दोन पायावर उभा राहिल्यानंतर आकाशाकडे, ब्रह्मांडाकडे बघून त्याने हुंकार दिला, WhoAmI, हम कौन आहे? ह्या सगळ्या विश्वाच्या पसाऱ्यामध्ये चला हा 5.5 फूट उंचीचा हाडकोळा माझ्यासारखा, ह्याची लायकी काय? आणि हे विश्व किती प्रचंड आहे, ह्याच्यापेक्षा 100 पटीनं 1 लाख मोठी असते. ह्याच्या 1 लाख पिढ्या खपल्या तरी हिमालयाचं एक कळस होत नाही. विश्वाच्या पसाऱ्यामध्ये हा कोण आहे? साला झुरळ आहे माणूस. त्याला कळतच नाही आपण येतो कसं आणि जातो कसं. त्याला कळत नाही प्रारंभ आणि अंत त्याच्यामध्ये काय घडणार असतं.
कोण आहे मी? आलो कुठून? जायचं कुठे आहे? करायचं काय आहे? Nobody knows. माणसं जगत नाहीत तर जगण्याची ऍक्टिव्हिटी करतात. ऍक्टिव्हिटी वेगळी गोष्ट आहे, जगण्याची ऍक्टिव्हिटी कसं करून चालेल? साहित्य हस्तक्षेप करतं आणि तुमचं जगणं सुंदर कसं होईल, सुरूप कसं होईल, अर्थपूर्ण कसं होईल, यशस्वी कसं होईल, आनंदी कसं होईल, यासाठी साहित्य हस्तक्षेप करत असतं, इंटरफेअर करत. मग जगणं कधी सुंदर होतं? काय केल्यानंतर? कोणत्या ब्युटी पार्लरमध्ये गेल्यानंतर सुंदर होतो माणूस? राखी सावंत जाते तिथे, ते अजून कोण जाते तिथे? ये जीना सुंदर कैसा होता है? How become beautiful? कसं सुंदर होते? आणि सुंदर म्हणजे काय? दोन्ही सोपे प्रश्न आहेत, पण उत्तर अवघड आहे.